नमस्कार सगळ्यांना. आज आपण बघणार आहोत विदर्भातला एक मस्त असा पारंपरिक पदार्थ म्हणजे की धिरडे. आमच्या इथे ना रस, आंब्याचा रस असला की त्याच्यासोबत हे धिरडे करण्याची अगदी पद्धत आहे. अगदी म्हणजे पाहुण्यांना जेवायलासुद्धा बोलवलं असेल, आंब्याचा रस खायला या, त्याच्यासोबत हे धिरडे अगदी असतातच. तर आज आपण ते बघणार आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी 1 ग्लास गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1 ग्लास तांदळाचं पीठ घेतलं आहे. थोडंसं चवीनुसार त्याच्यात मीठ घालायचं आहे आपल्याला. आता जर तुम्हाला धिरडे थोडेसे कुरकुरीत हवे असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ थोडं कमी घ्या आणि जर तुम्हाला छान मऊ आणि नरम हवे असतील ना तर गव्हाचं पीठ थोडं जास्त घ्यायचं आहे, म्हणजे की 1.5 पेला आणि 1 पेला तांदळाचं पीठ. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं तुम्ही ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ पण घालू शकता. आम्ही घालत नाही ज्वारीचं पीठ ॲक्च्युली, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून ना आपल्याला ह्याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम थोडं थोडं पाणी घालून करायचं आहे, एकदम खूप सारं पाणी आधीच नाही घालायचं आहे, कारण आपल्याला हे हलकं घट्टसर म्हणजे की जसं आपण डोस्याचं बॅटर बनवतो ना तशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे हवं आहे. तर आता हे थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये टोटल ना मी 1-2 ग्लास पाणी प्लस 3/4 ग्लास पाणी एवढं घातलेलं आहे. आणि हे बघा, ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, ही अशी झालेली आहे. आपल्याला एवढीच कन्सिस्टन्सी हवी आहे, फार पातळ नाही आणि घट्ट पण नाही, एकदम मीडियम हवं आहे. आता याला झाकून आपण एक अर्धा तास ठेवून द्यायचा आहे साईडला. त्याच्यानंतर एक अर्धा तासानंतर हा फुललेला नाही आहे, ॲक्च्युली आम्ही क्वांटिटी वाढवली होती नंतर याची, म्हणून हा थोडासा जास्त दिसतोय. मगाशी तुम्हाला दाखवायचं म्हणून मी तेवढा मेजरमेंट तुम्हाला दाखवलं होतं. आता ह्याला थोडंसं हाताने फेटून घ्यायचं आहे आपल्याला, एक 2 ते 3 मिनटं फक्त हलकं फेटून घ्यायचं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही किती घट्ट आहे, आपल्याला एवढंच हवं आहे हे. आता आपण हे करायला घेऊया. आता जेव्हा हे आपण करायला घेतोय ना तेव्हा तवा आधीच गॅसवर ठेवून द्यायचा आहे, कारण आपल्याला तवा थोडा गरम हवा आहे. थंड तव्यावर करू नका, नाहीतर ते चिकटतील आणि होणार नाही. त्यामुळे तवा आपल्याला चांगला गरम हवा आहे. त्याच्यानंतर याच्यात घालायचं आहे 1 चमचा पीठ तव्यावर आणि छान पतलंसर पसरवून घ्यायचं आहे. पातळ पसरवायचं आहे, फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हाय फ्लेमवर किंवा एकदम लो फ्लेमवर आपल्याला हे करायचं नाही आहे, मीडियम फ्लेमवर करायचं आहे. थोडासा वेळ लागतो याला व्हायला स्टार्टिंगला. होऊ शकतं की जेव्हा तुम्ही फर्स्ट टाईम कराल तर हे पहिले 2 तुमचे चिपकतील, निघणार नाही, पण नंतर नंतर मग ते जमायला लागतात हळूहळू. तर हलकं तेल टाकलं आहे मी याच्यामध्ये, एकदम थोडंसं तेल. आणि ह्याला मग हे जेव्हा व्हायला लागतात ना तेव्हा समजतं आपल्याला की हे झालेले आहे. हलके हलके काठं सोडून बघायचे, जर हे निघालं याचा अर्थ हे झालं आहे. मग ह्याला पलटवून घ्यायचं आणि फक्त एक 2 ते 3 मिनटं ह्याला दुसऱ्या ह्याच्यावर ठेवायचं आणि मग काढून घ्यायचं. आणि असे आपले हे धिरडे बनवून तयार झाले. गरम पण खाऊ शकता, थंड पण खाऊ शकता. मस्त असे कुरकुरीत आणि मस्त लागतात आणि आंब्याच्या रसासोबत तर फार भारी लागतात. सो ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं खायला. आणि आमच्या इथे तर हे दर उन्हाळ्यामध्ये आंब्याचा रस म्हटलं की धिरडे हा प्रकार अगदी कंपल्सरी असतोच. मस्त असे प्लेटमध्ये घ्यायचे धिरडे, वाटीत घ्यायचा मस्त असा भरून रस आता हा जो रस आहे ना, हा हापूस नाही आहे, हा आहे बैगनफल्ली, कारण नागपूरला हापूस नाही, नुसतं बैगनफल्लीच फेमस आहे, त्यामुळे हा बैगनफल्लीचा रस आहे. आता रसावर घालायचं तूप आणि मस्तपैकी हे एन्जॉय करायचं. आणि रेसिपी तेवढी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. Thank you.